मित्रांनो, आठ फेब्रुवारीला आहे जया एकादशी आणि या एकादशीच्या दिवशी आर्थिक लाभ मिळवण्यासाठी, आपल्या आर्थिक समस्या दूर व्हाव्या यासाठी, आपल्या घरात सुखसमृद्धी येण्यासाठी काही उपाय करायला सांगितले जातात. आता सगळे उपाय तुम्हाला करायला नाही जमले, त्यातला एक उपाय जरी तुम्ही केलात तरी सुद्धा तुमच्या जीवनात सकारात्मकता आल्याशिवाय राहत नाही. पण कोणता आहे तो उपाय, कसा करायचा, कधी करायचा, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. jaya ekadashi, या जया एकादशीलाच भीष्म एकादशी असं सुद्धा म्हणतात. मित्रांनो, जया एकादशीचं महत्त्व श्रीकृष्णाने युधिष्ठिराला समजावलं होतं. या एकादशीमुळे मन आणि शरीर एकाग्र होतं. जया एकादशीचं व्रत करणाऱ्यांना शारीरिक आणि मानसिक व्याधीतूनही मुक्तता मिळते. सगळ्यात महत्त्वाचं, मनशांती मिळते. या व्रताचं पालन करणाऱ्याला पापातून मुक्तता मिळते अशीही श्रद्धा आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते. हे व्रत अतिशय पुण्यदायी मानलं जातं. असं म्हटलं जातं की या व्रतामुळे भूत, पिशाच अशासारख्या योनीतूनही मुक्तता मिळते. आता अगदीच तुम्हाला व्रत करायला जमलं नाही तरी तीन गोष्टी अशा आहेत ज्या तुम्ही करू शकता, ज्यामुळे माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल. जया एकादशीचं व्रत केल्यामुळे धनसंपत्तीत वाढ होते आणि आपल्याला दैनंदिन कार्यातही यश प्राप्त होतं. तेच काम या तीन गोष्टींनी सुद्धा होणार आहे. कोणत्या आहेत त्या तीन गोष्टी? त्यात सगळ्यात पहिली गोष्ट आहे, तीन प्रकारची झाडं आहेत, त्यापैकी कुठलंही एक झाड जया एकादशीला तुम्ही लावा. जया एकादशीच्या दिवशी आपल्या अंगणामध्ये, गॅलरीमध्ये तीन झाडं किंवा तीन रोपं अशी आहेत जी आवर्जून लावायला हवीत. तिन्ही लावायला जमली नाहीत तर कमीत कमी एक तरी लावावं. आणि ती तीन रोपं म्हणजे तुळशीचं रोप, झेंडूच्या फुलांचं रोप आणि आवळ्याचं रोप. आता यापैकी तुळशीचं रोप अर्थात तुमच्याकडे असणार. ज्यांच्याकडे ते नसेल आणि ज्यांना ते लावायचंय ते जया एकादशीच्या दिवशी एक फेब्रुवारीला लावू शकतात. जया एकादशीला तुळशीचं रोप लावणं अतिशय शुभ मानलं जातं. तुळस ही विष्णुप्रिय आहे आणि म्हणूनच तिला लक्ष्मी स्वरूप मानलं जातं. जया एकादशीला जर तुळशीचं रोप घरात लावलं तर माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते. आता जर तुमच्याकडे तुळस आधीच लावलेली असेल तर तुम्ही झेंडूच्या फुलांचं रोप लावू शकता. झेंडूच्या फुलांचं झाड सुद्धा अत्यंत पवित्र मानलं गेलंय, म्हणून तर झेंडूची फुलं प्रत्येक शुभकार्यात आपण वापरतो. धार्मिक ग्रंथांनुसार आवळा वनस्पतीमध्ये सुद्धा भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो, त्यामुळेच जया एकादशीच्या दिवशी तुम्ही आवळ्याचं रोप सुद्धा घरी लावू शकता. आता बघूया की आर्थिक संकटातून मुक्तीसाठी तुम्हाला काय उपाय करायचे आहेत. पिंपळाच्या पानांनी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करा. पिंपळाच्या पानावर बारा संपूर्ण बदाम ठेवा आणि ते भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करा. यानंतर हे बदाम काळ्या कपड्यामध्ये बांधून घरात कुठेतरी लपवून ठेवा. यामुळे धनसंपत्तीत वाढ होते असं म्हटलं जातं.
सगळ्यात महत्त्वाचा आणि सोपा उपाय म्हणजे हे काहीही करायचं नसेल तर जपमाळ हातामध्ये घ्या, ओम जगदीश्वराय नमो नमः या मंत्राचा जप करा. एकशे आठ वेळा करू शकता. अगदी काहीच करायला नाही जमलं तर जया एकादशी व्रताची पौराणिक कथा वाचा किंवा ऐका. या कथेचं महत्त्व इतकं आहे की ही कथा वाचली किंवा ऐकली तरच व्रताचं पूर्ण फळ मिळतं असं म्हटलं जातं. ही कथा आम्ही आमच्या lokmatbhakti चॅनलवर सुद्धा टाकणार आहोत, ती नक्की ऐका. तिसरी आणि शेवटची महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला करायची आहे ती म्हणजे शास्त्रानुसार जया एकादशीच्या दिवशी आपल्या क्षमतेनुसार गरीब आणि गरजू व्यक्तींना दान करा. विशेषतः पिवळ्या रंगाचे कपडे, अन्न, पिवळ्या रंगाच्या जीवनावश्यक वस्तू गरिबांना दान द्या. यामुळे सुद्धा माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते. एकादशीच्या दिवशी घरामध्ये किंवा घराच्या छतावर पिवळा ध्वज लावणं सुद्धा शुभ मानलं जातं. तुम्हाला हे सगळंच नाही जमलं, यातली एखादी गोष्ट जरी तुम्हाला जमली तरी सुद्धा माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर नक्कीच होईल. फक्त जे कराल त्यामध्ये श्रद्धा मात्र हवी. भगवान श्रीकृष्णांनी धर्मराज युधिष्ठिराला सांगितलं की एकदा इंद्राच्या सभेत उत्सव चालू होता. उत्सवामध्ये देवगण, संत, दिव्य पुरुष सर्व उपस्थित होते. त्यावेळी गंधर्व गाणी म्हणत होते आणि गंधर्व कन्या नृत्य करत होत्या. याच गंधर्वांमध्ये मल्ल्यावान नावाचा एक गंधर्वही होता, जो अतिशय सुरेल गात होता. त्याचा स्वर जितका मधुर होता तितकंच सुंदर त्याचं रूप होतं. दुसरीकडे गंधर्व मुलींमध्ये पुष्पवती नावाची एक सुंदर नर्तिका होती. ही पुष्पवती मल्ल्यावान गंधर्वावर मोहित झाली आणि त्याच्याकडे पाहून नृत्य करू लागली. त्याला स्वतःकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करू लागली. पुष्पवतीचं सौंदर्य पाहून मल्ल्यावान सुद्धा मोहित झाला. ते एकमेकांमध्ये इतके हरवले की त्यांना सभेचाही विसर पडला, त्यांचं भान हरपलं आणि परिणामस्वरूप ते दोघंही ताल आणि लयीपासून भरकटले. ते सादर करत असलेल्या त्यांच्या कलेवरनं त्यांचं लक्ष विचलित झालं. देवराज इंद्र त्यांच्या या कृत्याने संतापला. देवराज इंद्राने त्यांना शाप दिला की तुम्ही स्वर्गापासून वंचित व्हाल आणि मृत्यूलोकामध्ये पिशाच्यासारखं जीवन जगाल. शापाच्या प्रभावाने ते दोघंही पिशाच्च योनीत गेले आणि तिथे त्रास भोगू लागले. पिशाच्च योनीतील जीवन वेदनादायक होते. दोघंही खूप दुःखी होते. एकेकाळी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीचा दिवस होता. दिवसभरात दोघांनी एकदाच फळं खाल्ली होती. त्यांना दोघांनाही स्वतःच्या कृत्याचा पश्चाताप होत होता. रात्री देवाची प्रार्थना करत दोघांनीही आपल्या कृत्याची क्षमा मागितली. त्यानंतर थंडीमुळे सकाळपर्यंत दोघांचाही मृत्यू झाला. नकळत पण त्यांनी एकादशीचं व्रत केलं होतं आणि त्याच एकादशी व्रताच्या प्रभावाने ते दोघंही प्रेत योनीतून मुक्त झाले आणि पुन्हा स्वर्गात पोहोचले. जया एकादशीचं हे व्रत पुण्यकारक आहे. या दिवशी भक्तिभावाने व्रत करणाऱ्या व्यक्तीला भूतपिशाच यांसारख्या योनीमध्ये जाण्याची भीती राहत नाही. मग आता हे पुण्यदायी जया एकादशीचं व्रत कसं करावं? या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते. या व्रताची उपासना करण्याची पद्धत याप्रमाणे आहे.
जया एकादशीच्या व्रतासाठी उपासकाने उपवासाच्या एक दिवस आधी सात्विक अन्न घ्यावे. व्रत संयम ठेवून ब्रह्मचर्य पाळावे. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून धूप, दीप, फळे, पंचामृत इत्यादी अर्पण करून भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करावी. रात्री जागरण करून श्री हरिनामाचा जप करावा. द्वादशीच्या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीला अन्नदान करून दानदक्षिणा देऊन व्रत सोडावं. यामुळे मोठ्या पुण्याची प्राप्ती होते. आणि त्याचबरोबर या एकादशीचं व्रत करत असताना व्रतकथा सुद्धा नक्की ऐकावी. मंडळी, लवकरच महाशिवरात्री येते. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला असणारे महाशिवरात्र. महाशिवरात्रीच्या दिवशी काय करावं, काय करू नये, महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपूजन करण्याचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, कोणत्या प्रहरामध्ये शिवपूजन केलं असता लाभ होतो, तुमच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एकाच व्हिडिओत मिळणार आहेत आणि त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तो व्हिडिओ नक्की बघा आणि येणारं महाशिवरात्रीचं व्रत नक्की करा. महाशिवरात्रीच्या व्रताने काय काय लाभ होतो हे सुद्धा तुम्हाला त्या व्हिडिओत नक्की कळेल. तुम्ही एकादशीचं व्रत करता का, महाशिवरात्रीचं व्रत करता का, कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.